शेतकऱ्यांना फळ पीक विम्याचे पैसे लवकरच त्यांच्या अकाउंटला जमा होणार आहेत. त्यासाठीचे आज तीन शासन निर्णय निर्गमित करून तीन शासन निर्णय निर्गमित करण्यात आले. यासाठी प्रत्येक विमा कंपन्यांना त्यांच्या अकाउंटवरती मंजुरी दिलेले पैसे त्यांच्या अकाउंटला जमा केले जाणार आहेत. त्यामुळे लवकरच तुमच्या खात्यावरही हे फळ पीक विम्याचे पैसे जमा करण्यात येणार आहे. नमस्कार मंडळी, फळपीक विमा मंजूर झालेला आहे. त्यासाठीचा आज शासन निर्णय निर्गमित करून शहाऐंशी कोटी सत्तर लाख एकवीस हजार नऊशे एकाहत्तर रुपये तेवीस फेब्रुवारी दोन हजार रोजी शा निर्गमित करून याला मंजुरी देण्यात आलेली आहे. शेतकऱ्याच्या फळपीक विमा हवामान धोक्याच्या पासून विमा संरक्षण दिल्यास शेतकऱ्यांचे आर्थिक धैर्य अबाधित राखण्याच्या दृष्टीने मदत व्हावी. त्यासाठी राज्यात प्राधान्याने हवामान आधारित फळपीक विमा योजना राबविण्यात येते. विविध हवामान धोक्यामुळे पिकांच्या नुक उत्पादनेवर विपरीत परिणाम होऊन मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होते. शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पादन न मिळाल्याने त्यांना आर्थिक संकटांना तोंड द्यावे लागते. या सर्व बाबीचा विचार करून शेतकऱ्यांना फळपीक विमा नुकसान भरपाई मिळण्यासाठी फळपीक विमा योजना दोन हजार एकवीस बावीस व बावीस तेवीस, तेवीस चोवीस या तीन वर्षामध्ये संत्रा, मोसंबी, डाळिंब, चिकू, पेरू, लिंबू, सीताफळ, द्राक्ष या आठ फळपीक विम्यासाठी सव्वीस जिल्ह्यामध्ये महसूल मंडळात हा याला मान्यता देण्यात आलेली आहे. यासाठी मध्ये H D F C Ergo General Insurance Company Limited, Reliance General Insurance Company Limited, भारतीय कृषी विमा कंपनी लिमिटेड विमा कंपन्यांना त्यांच्या अकाउंटवरती निधी वितरित करण्यात आलेला आहे. तो लवकरच तुमच्या खात्यावरती वर्ग केला जाणार आहे. फळपीक विमा योजनेत दोन हजार तेवीस भारतीय कृषी विमा कंपनीने मागणी केल्यानुसार राज्य हिस्सा अनुदान वितरित करण्याची मागणी करण्यात आलेली होती. मागणी करण्यात आली होती. त्यांच्या पर्यायाने शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पादन न मिळाल्याने आर्थिक स संकटाला तोंडही द्यायला लागत होते. त्यामुळे याच्यामध्ये काय झालेलं आहे, एकवीस बावीस आणि बावीस तेवीस, तेवीस चोवीस या तीन वर्षामध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष, स्ट्रॉबेरी व पपई या नऊ फळ फळपीक विम्यासाठी तीस जिल्ह्यामध्ये महसूल मंडळात हा घटक निवार्य करण्यात आले. त्यासाठीचा H D F C Ergo General Insurance Company, Reliance General Insurance Company व भारतीय कृषी विमा कंपनी या कंपन्यांना त्यांच्या निधी वितरित करण्यात आलेला आहे. संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष, स्ट्रॉबेरी, पपई यामध्ये नऊ फळपीक विम्यासाठी तीस जिल्ह्यामध्ये महसूल मंडळाला यांच्या त्यांच्या अकाउंटवरती पैसे जमा करण्यात आलेले, ते तुम्हाला लवकरच मिळणार आहेत. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत फळपीक विमा योजना, जे फळपीक लागवड विमाचे शेतकरी आहेत आणि त्यांचे अतोनात नुकसान झाले होते, त्या सर्व शेतकऱ्यांना आता एकत्रमध्ये सर्व त्यांच्या अकाउंटवरती हे फळपीक विम्याचे पैसे जमा करण्यात येणार आहे. यासाठीचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचं. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.